त्या हिमालय पर्वतावर विराजमान असणारे चार ब्रह्मकुमार हरिशरणम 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 या मंत्राचा सतत जाप करणारे सनत, सननंदन, सनातन आणि सनत कुमार या चार ब्रह्मकुमारानं नारदजीला पाहिलं. नारदजी कोणी साधारण व्यक्ती नाही. लोक विग्रह मुक्तस्य नारदस्या स्थिरस्य च विधी श्रवे कुतः प्रीती संयोग कुत्र ते स. या कोटीची दिव्य नारद. आपण लोकात राहणारी आहेत. माणसाला लोकाशिवाय करमत नाही. म्हटले चार लोक असलं तरच बरं वाटतं, चार लोकात बसलं पाहिजेत, उठलं पाहिजेत. खरं सांगू का तुम्हाला, जर खरंच भक्ती करायची असेल ना तर कोणातच राहू नका. अखंड एकांती राहणे, अखंड एकांतात राहा, प्रमादासंगे न राहणे, विषयी भोगी विलासी लोकाची संगत करू नका. ज्याला भक्ती करायची त्याने आता माझ्याकडे पहा. शुद्ध भक्ती जर करायची असेल ना तर जे सटाक्या मारणारे लोक आहेत ना, गप्पा मारणारे, संसाराच्या गप्पा, बसू नका, सावली पडू देऊ नका त्यांच्या अंगावर. भक्ती शून्य होऊन जाईल. भक्तीचा विनाश.